नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मूवीज बघायला आवडत असतील, त्यातले त्यात हिंदी चित्रपट, तर तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल की Bollywood मधून काॅमेडी संपत चालली आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला विचारतो की मागल्या काही वर्षात Bollywood मधील अशी एक कोणती मूवी आहे ती तुम्ही पाहिली आणि तुम्ही पोट भरून हसला आहे? मी शंभर टक्के सांगतो याचं उत्तर तुमच्याकडे नाही, कारण कॉमेडियन कलाकार Bollywood मधून गायब झालेले आहेत. गोलमाल, हंगामा, welcome, हेराफेरी, खट्टा मिठा, धमाल या अशा बऱ्याच जुन्या मूवीज आहेत ज्या आपण अजूनही फॅमिली सोबत पाहतो. किती वेळाही या जुन्या मूवीज पाहिल्या तरी आपल्याला कंटाळा येत नाही. आज आपल्याला कॉमेडीच्या नावावर जुन्या पिक्चरांचे रिमेक करून दाखवले जातात, जे की आपण पहिलेच पाहिलेले असतात. आत्ताच्या काॅमेडी पिक्चरमध्ये काॅमेडी कमी, हॉरर सीन जास्त असतात. मराठीची सुद्धा सेम कंडिशन आहे. असं नाही की लोक काॅमेडी पिक्चर बघत नाहीत. ऑडियन्सला अनेक पर्याय आहेत. कपिल शर्मा शो, रोस्टिंग किंवा यूट्यूबवर कॉमेडीचे अनेक चॅनल्स आहेत. बघायला गेलं तर बॉलिवूडलाही काटेकी टक्कर हे यूट्यूबर्स देत आहेत. यूट्यूबर्स खूप कष्ट घेत आहेत. तुमचा प्रत्येक दिवस आनंदात जाईल याचा पुरेपूर प्रयत्न त्यांचा असतो. मराठीमध्ये अनेक यूट्यूब चॅनल आहेत जे की तुम्हाला मनसोक्त हसायला भाग पाडतात. त्यापैकी माझं आवडतं चॅनल म्हणजे वाडीवरची स्टोरी. संपूर्ण महाराष्ट्राला यांनी याड लावून ठेवलंय. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या मनावर वाडीवरची स्टोरी राज्य करत आहे. मराठीसह हिंदी, इंग्रजी अशा अनेक भाषांमध्ये यूट्यूबवर कितीतरी चांगली चॅनल कार्यरत आहेत आणि ते आपले काम प्रामाणिकपणे करत आहेत. मित्रांनो, आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Bollywood मधील काॅमेडी संपत आहे. याला बॉलिवूडच जबाबदार आहे आणि यावर त्यांना जर मात करायची असेल तर पिक्चर्स बनवताना कोणतीही कॉपी नसावी, रिमेक नसावीत, ओरिजिनल कंटेंट असावा. अजूनही स्क्रिप्टवर चांगलं काम केलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे टॅलेंटेड कलाकारांना संधी मिळायला हवी. नमस्कार मित्रांनो, नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.